<clears throat> आमचा जस्ट एक प्लॅन ठरला. मित्राचा फोन आला अं, की मित्राचा साखरपुडा आहे म्हणून आम्ही अर्जंटली निघालेलो आहे आणि मी वाट बघत थांबलोय राहुल भाऊची. राहुल भाऊ येतोय. तर आम्ही आता चाललोय अं, मित्राच्या साखरपुड्याला. अर्जंट प्लॅन ठरलेला आहे. चला तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, सीएनजी भेटला नाही आम्हाला, तर आता पेट्रोलवर आम्ही जातोय.
माझ्या मित्राचा दुधाचा कार्यक्रम आहे, तिकडे जात आहे तुम्ही.
काय होणार आहे का? स्पेशल होणार आहे का कार्यक्रम?
स्पेशल बघू आता कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर समजेल आपल्याला.
राहुल भाऊचा क्लासमेट आहे, <clears throat> त्याच्या आम्ही साखरपुड्याला चाललोय. बघू काय स्पेशल झालं तर नक्कीच तुम्हाला दाखवू आम्ही. मित्रांनो, आम्ही अर्ध्या वाटेमध्ये पोहोचलोय आता आणि रोड खूपच भारी आहे. आपण पाहू शकताय बघा, रोड कसा आहे बघा. हे बघा, पूर्ण एकदम ग्रामीण भागातून आम्ही चाललोय. लय भयानक सरप्राईज आहे. आता तुम्हाला दाखवतोच मी, जाऊ द्या कशाला उगा. आता आम्ही चाललोय, आमचा त्रास बघून तुम्हाला काय वाटतंय बघा एकदा. मित्राचा साखरपुडा असल्या गावात आहे.
सरप्राईज दिलाय.
गेले एक घंटा झाला आम्ही या रोडने चालतोय. हा रोड काय संपत नाही. विचार करा, गाव कसला असेल या. राहुल भाऊची प्रक्रिया घेऊया जाणून, त्याच्या मनात कशाचे लड्डू फुटायले सांग राहुल भाऊ.
मित्रांनी चांगली सरप्राईज दिलाय. आणखीन म्हणला फोर व्हीलर घेऊन ये आणि रस्ता बघा.
होय बघा, रोड कसा आहे बघा एकदा.
अंगठी घातलेली आहे नवरीनं त्याला.
जेवायला बसला का? सरप्राईज कसं होतं याला जरा सांगू दे.
केक घ्या, नुसती घ्या, भात घ्या, सगळं सरप्राईज.
एक नंबर सरप्राईज होतं आणि हीच सरप्राईज. आम्ही जेवायला चालू एवढ्या लांबून एवढ्या लांबून. सिलोक येता का पैसे मागा सिलोक म्हणा का? आज तुझा साखरपुडा आहे, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटलं.
कसं वाटतंय?
छान आहे.
लग्नाची आतुरता आहे की नाही?
आहे ना.
किती आहे?
खूप आहे.
हा रस्ता चुकलो का काय की बघ, हे लईच बुळी दिसायला.
साखरपुड्याला गेलता रे.
अविनाश, जेवण झालं कसं? छान होतं का जेवण?
छान जेवण झालं, पण आता गाड्या कुठं सापडत नाही आम्हाला. आपण कुठून
लय लय लय- लय मोठी गुफा आहे ही
गुफा तलाव
आणि हेच सरप्राईज आहे आमचा. हा मित्रांनो, खूप मोठं सरप्राईज आपण पाहू शकता.
पुढं काहीतरी मोठं आहे वाटायला मला. हा?
आलेली साखरपुडा संपला आणि आम्ही थेट आमच्या शहरामध्ये आलेलो आहे, पोहोचलेलो आहे. आणि आम्हाला तिथे गेल्याच्या नंतर जेवण वगैरे एकदम पद्धतशीर झालेलं आहे, खूप छान जेवण होतं आणि मज्जा पण खूप आली मित्रांनो. आणि आम्हाला तिथे गेल्याच्या नंतर हे आहेर म्हणून दिलेले टोपी आणि हा गमजा, मस्त कार्यक्रम झालेला आहे. राहुल भाऊ, तुझ्या प्रतिक्रिया दे जरा आपल्या ऑडियन्सला.
एकदम छान प्रतिसाद मिळाला आम्हाला आज.
आणि जायना जातानाचा आपण अनुभव खूप छान होता रोडचा, ते पण सांग जरा.
ते पण तुम्ही आता पाहसालच, कारण का खूप छान पद्धतीने जाऊन आलेलो आहे. मित्राला शुभेच्छा दिल्या पुढील अं, भविष्यासाठी त्याला आणि आम्ही आता फायनली इथं पोहोचलेलो आहे.
हा, घरून जेवण करून गेलो होतो, पण जाता जा, जाईपर्यंत आमचं जेवण बुईंग भुश. चला तर बाय, नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नक्कीच भेटूया एका नवीन आगळ्या वेगळ्या ब्लॉग मध्ये. बाय.